खाजगी बसचा अपघात. तुळजापूर परिसरातील घाटात खाजगी बसचा भीषण अपघात झाला आहे. देवीचे दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांची खाजगी बस पलटी झाली आहे, ज्यामध्ये 40 ते 45 भाविक जखमी झाल्याची माहिती आहे. बस चालकाचा बसवरील नियंत्रण सुटल्याने हे अपघात झाल्याचा बोलला जात आहे. घटनास्थळी बचाव कार्य असून पोलीस प्रशासन, स्थानिक नागरिक आणि रुग्णवाहिकाच्या मदतीने जखमींना तातडीने रुग्णालयात हलविण्यात येत आहे.
मोठा ॲक्सिडेंट झालाय घाटामध्ये. ॲक्सिडेंट झालाय बसचा. ॲम्ब्युलन्समध्ये पब्लिक जवळजवळ नाही म्हणलं तर 60 पब्लिकाच्या वर आहे. पोलीस गाडीमध्ये, ॲम्ब्युलन्समध्ये आणि बसमध्ये घेऊन चालले ते. घाटात झालाय. गेलो गेलो, घटनास्थळीच आहे काय? हा, घटनास्थळीच आहे. हा, कुठं मेली? नाही गेलंय म्हणायले ते, पण आणि कन्फर्म नाही. हा, जखमी जखमी.